सर्वांना नमस्कार. आज दप्तर होणार शाळा अंतर्गत आनंददायी शनिवार इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये पी एम श्री स्कूल जिल्हापरिषदशाळा येडेमच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे सवयी, चांगल्या सवयी आणि वाईट सवयी या विषयावर सर्व मुलांबरोबर चर्चा आयोजित केलेली आहे आणि या चर्चेमध्ये सर्व मुलं मुली चर्चा करणार आहेत. कालच त्यांना याविषयी आपल्या घरामध्ये कोणत्या चांगल्या सवयी आहेत, कोणत्या वाईट सवयी आहेत हे विचारायला सांगितलं होतं. सांगितलं होतं नक्की का? तुम्ही बोलला घरामध्ये? तुमच्या घरात आई वडिलांबरोबर बोलला? मग आज त्यातल्याच काही चांगल्या सवयी आणि वाईट सवयी सांगायच्या आणि आजपासून तुम्ही सगळ्यांनी त्यातल्या कुठल्या सवयी अनुकरण करायच्या? फक्त चांगल्या सवयी. आणि तुम्ही चांगले वागला तर तुमच्याबरोबर असणारे दुसरी, तिसरी, चौथीची मुलं सुद्धा तुमचं अनुकरण करणार आहेत, बरोबर? हां, चला ठीक आहे. मग आता आपण एक एक पहिल्यांदा मुली बघूया. चला, कुठलीही चांगली सवय किंवा वाईट सवय सांगायचं. कोण सांगते पहिलं? हां, श्रीषा बोल.
गाडीखाली आडवं तिडवं पडू नये.
बरोबर, चांगली सवय सांगली बा तिनं. काय सांगितलं? गाडीच्या आडवं तिडवं पळायचं नाही, दोन्ही बाजूला वाहनं बघायची आणि मगच रस्ता क्रॉस करायचा. हा, सर्वज्ञा.
पप्पासनी किंवा मम्मीला उलट बोलायचं नाही.
पप्पा, मम्मी, वडीलधारे सगळ्यांनाच उलटं सुलटं बोलायचं नाही. चांगलं सांगितलं बघा तिनं. घरामध्ये कुणालाही उलटं बोलायचं नाही. हल्लीची मुलं मोबाईल दिला नाही म्हणून लगेच रागराग करतात, प्रसंगी उपाशी झोपतात. मी तर म्हणेन झोपू द्या उपाशी, पण मोबाईलची सवय लावायची नाही, गेम खेळायची नाही. ती पण एक वाईट सवय आहे. त्याचा एज्युकेशनल वापर पाच मिनटं ठीक आहे, पाच ते दहा मिनटं, त्याच्यावर जास्त नाही. चला पुढं. हां, सांग.
मोबाईल घ्यायचा नाही, डोळे जातात.
अरे वा, मोबाईल घ्यायचं नाही, डोळं जातात. चला पुढं.
आई बाबांना आई बाबांशी कधी उलट वागायचं.
झालं. हा, उलटं सुलटं बोलायचं नाही. तर हा, चला पुढं स्वप्नजा.
कुणालाही ढकलून द्यायचं नाही. मागच्या मागच्या.
पण पण
छान सांगितलं बघा. ज्या वेळेला बेल होते, ज्या वेळेला बेल होते त्यावेळेला तुम्ही काय करता? दप्तर तसंच टाकता, आहे की नाही? दप्तर तुम्ही तसंच टाकता आणि पहिल्यांदा वर्गाबाहेर मी जाईन हे अपेक्षा तुमची असते, म्हणून तुम्ही सगळ्यांना ढकलून देतात. तिनं चांगलं सांगितलं, ढकलून द्यायचं सुविचार आहे बघा. हसा खेळा आणि शिस्त पाळा. हसा खेळा आणि चला. हा अफिफा.
आई कापताना कधीच मध्ये हात काप घालायचं नाही, नाहीतर आपल्याला कापतो.
बरोबर, हा ठीक आहे,
गणपती गणपती गेला, गणपती डॉल्बी वाजताना आपण नाचायचं नाही.
बरोबर. बघा छान सांगितलं तिनं, सहा वर्षाचे पण सगळ्यांना चांगलं सांगितलं. कुठलीही मिरवणूक असेल तर डॉल्बी किंवा असल्या प्रकारात तुम्ही कुठेही जायचं नाही. तुम्हाला त्यातलं काही कळत नाही. तुम्हाला वाटतंय ना घरामध्ये टेप लावायचं आणि नाचायचं, घरामध्ये टेप लावायचं, चौकात आपण काय सांगायचं नाही, कळलं? असलं काही करायचं नाही. हा आधी आधिश्री
छोट्या मुलासनी मोठ्या माणसासनी उलट बोलायचं.
झालं, मगाशी सांगितलं छोट्या मुलांनी मोठ्यांना उलटं बोलायचं नाही. या.
मम्मीला किचनमध्ये काम करायला मदत.
अरे वा, आपल्या आईला घरामध्ये कुठल्याही कामात कुठल्याही कामात मदत करायची, सगळ्यांचं करत असते ती, आहे का नाही? आपली आई सगळ्यांचं कौतुक करत असते, पण तिचं कौतुक कोण करत नाही. आणि बघा तिनं मुलगीच आईचं दुःख समजू शकते, म्हणून तिनं सांगितलं तुम्ही लगा सांगाय पाहिजे असं एखादं काय तर, हा धुणं भांडी तुम्ही पण केलं पाहिजे, जाणून करताय का नाही? हा ठीक आहे, चला पुढे. हा सांगितले तू. हा गौरवी
कवाही दुर्गा माताच्या मंडळात नाचायचं.
झालं सांगितलं. आता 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 दुर्गा माता आहे बघा, तिनं पुढचं सांगितलं, दुर्गा मातेला पण तसं करायचं नाही. हा पुढं स्वरांशी
मॅडम सांगते ती ऐकायचं.
मॅडम सर सांगतील ते सगळं ऐकायचं. हा प्रियल,
कधी मोठ्या माणसांनी उलट मारायचं नाही.
उलट मारायचं नाही, बोलायचं पण नाही आणि जायचं नाही, बरोबर आहे. असला आगाऊपणा करायचा नाही, ठीक आहे. हा हा बोल. हा आदिश्री
कुणी गिफ्ट दिलं तर बेंचच्या खाली कागद टाकायचं.
बरोबर. हा कुणी काय गिफ्ट दिलं तर त्याचा आदर राखायचा. हा हा हा
कधीही रुपया मागितला तर काय कुरकुरे खायचे.
बरोबर. शाळेला येताना मी अगोदरच आपण सांगितले पैसे मागायचे नाहीत. काय चाललंय समोर लक्ष दे. चला आता मुलं, आता मुलं बघूया मुलं कोण काय सांगतायत. हा चल उत्कर्ष.
टीचर मोठी मुलं त्यात बारीक मुलं नाही नाचायचं.
हा, मोठं मुलं नाचते ते जाऊन बारक्या मुलांनी नाचायचं नाही. हा मयूर सांगायला ते
आपलं तेवढं खायचं तेवढं घ्यायचं.
जेवढं खायचं आहे. हा, बरोबर सांगितलं बघा. आपल्याला एक धडा होता भाकरीची गोष्ट. आपल्या ताटामध्ये आपल्याला जेवढी भूक आहे जेवढी भूक आहे तेवढंच जेवण घ्यायचं. उष्ट माष्ट करून किंवा अन्न टाकून देऊन माजायचं नाही असं पूर्वीचे लोक म्हणतात. आपल्याला पाहिजे तेवढं जेवण घ्यायचं. हा ठीक आहे. अजून कोण सांगते चांगली वाईट सवय? हा शौर्य.
सर गेल्यावर वाचायचं.
अरे वा, छान सांगितलं. वर्गामध्ये जर सर शिक्षक नसतील तर आपण आपला काय करत बसायचं? अभ्यास करत बसायचं. हा
कधीही बेंचवर नाचायचं.
वा, बेंच आपल्याला दिलेत. आता आत्ता आत्ताच्याच पोराला बेंच आहेत, पूर्वी बेंच नव्हते. त्या बेंचचा वापर कशासाठी आहे? बसण्यासाठी, नाचण्यासाठी नाही. त्याचा वापर ज्या जी वस्तू ज्यासाठी आहे त्यासाठीच वापरायची. अजून चला, हा बोल. हा बोल.
बाहेर चप्पल नीट ठेवायची.
हा चला ऐका, बरोबर आहे. सगळ्यांनी सूचना लक्षात घ्या. आपण आपली चप्पल चप्पल स्टँडमध्ये व्यवस्थित ठेवायची. कुणाची चप्पल व्यवस्थित नसेल तर आपली चप ती चप्पल पायानंच व्यवस्थित करायची. ढकलून द्यायची तुम्हाला लय सवय असते, तर असं करायचं. तुमचं बघून, तुमची ही चांगली सवय बघून तुमचा मित्र सुधारणार आहे, बरोबर का? हा अजून कोण सांगते? समर्थ. हा बोल.
कवाही मोठ्या पोरांच्या गर्दीत जायचं नाही.
छान सांगितलं बघा. आपापल्या वयोगटातील मुलांमध्ये मैत्री करायची, मोठ्या मुलांच्यात जायचं नाही. ते काही वाईट व वंगाळ जर बोलत असतील, वाईट साईड बोलत असतील तर ते संस्कार आपल्यावर होतात, आहे की नाही? त्यानं चांगलं सांगितलं. तू जातोस का मोठ्या पोरात? हा नाही जायचं. हा
वर्गात वर्गात दंगा करायचा नाही.
बर, वर्गात दंगा करायचा नाही. मग काय करायचं वर्गात?
अभ्यास.
करता का तुम्ही अभ्यास? खरं सांगायचं. मग आजपासून तुमच्यात काय बदल होणार आहे?
अभ्यास.
अभ्यास नीट नीट बसलाय का तुम्ही?
बसले का? एवढं सांगतोय मगापासून तरी बाई चालूच आहे तुमची.
एवढं सांगून पण हा आता बास. आता ऐका एक मिनिट. आता एवढं आपण चर्चा केली एवढ्या चांगल्या विषयावर, तर सगळ्यांनी मॅडमनी पण चांगलं सांगितलं, आपल्याला पाहिजे तेवढंच जेवण आपण ताटामध्ये घ्यायचं. तर आपण शाळेमध्ये सकाळी आल्यापासून ते पाच वाजेपर्यंत बऱ्याचशा चांगल्या वाईट सवयी पाहत असतो आणि यातूनच आपण आपला व्यक्तिमत्व विकास घडवत असतो. आणि यातून तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त चांगल्या सवयी, समोर लक्ष द्या, जेवढ्या चांगल्या सवयी अंगीकाराल रा अंगीकार कराल तेवढं तुमचं व्यक्तिमत्व खुलणार आहे. आणि वाईट सवयी जर तुम्ही स्वीकारल्या तर तुमच्यावर कुणी लक्ष देणार नाही, तुम्हाला सगळे नावं ठेवणार. मग तुम्हाला नावं ठेवून घ्यायचे आहेत की तुमचं नाव काढायचं आहे? नाव घ्यायचं आहे ना तुमचं? तुम्हाला मोठेपणी काय व्हायचं आहे? डॉक्टर आणि अधिकारी. अजून काय व्हायचं आहे? हा, पायलट. आणि काय व्हायचं आहे? पोलीस. हा हा आर्मीत जायचं आहे. बघा, ही तुमची स्वप्न आहेत. कुणाला काही काय व्हायचं आहे तर हे सगळं व्हायचं असेल तर वाईट सवयी ठेवून चालतील का? मग कुठल्या सवयी अंगी पाहिजेत? फक्त आता बेल झाली की काय करणार? आता बेल झाली की काय करणार? पहिल्यांदा कुणाला जाऊ देणार? कुठली लाईन? मुलींची लाईन. हे आत्तापुरतं का कायमचं? अरे आत्तापुरतं का कायमचं? अ कायमचं ना? मग हा हा मग असा आगाऊपणा करायचा. म्हणूनच आजचं आपण चर्चा आयोजित केलेली आहे. कोण काय करतंय लगेच सांगते. आलं का सगळ्या लक्षात? थांबूया आपण चर्चा ते. चला ठीक आहे. मगापासून बराच वेळ आपण यावर बोललो. तर हे चांगल्या सवयी आत्तापुरत्या लक्षात न ठेवता कायमस्वरूपी लक्षात ठेवून तुम्ही तशी वाटचाल करायची आहे. एकमेकांना सांगून मदत करून आपलं व्यक्तिमत्व चांगलं घडवायचं आहे. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. आणि ठीक आहे, आपण थांबूया.